माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा अंतःकरणपूर्वक सर्वांवर प्रेम करायला लागतो तेव्हा भोवतीचे सारे विश्व प्रेममय आहे याची आपल्याला सुखद जाणीव व्हायला लागते. देहभावनेने प्रेम न करता आत्मभावनेने आपण जेव्हा प्रेम करू लागतो तेव्हाच आत्मसाक्षात्काराचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला येतो. घरातल्या पाळलेल्या मुक्या प्राण्यांवर आपण प्रेम करतो तेव्हा त्यांचासुद्धा आपल्याला लळा लागतो. हे प्राणीविश्व मूलतः मुके असते, परंतु ते आपले निशब्द प्रेम हर प्रकारे प्रकट करतात. तो अनुभव आपण प्रत्यक्षात अनुभवतो. आपण जेव्हा स्वामी समर्थांवर निस्सीम प्रेम करतो तेव्हा स्वामी आपल्यावर प्रेमाचा प्रचंड वर्षाव करतात. हा स्वामींच्या प्रेमाचा अनुभव त्या मुक्या प्राण्यांप्रमाणे प्रगट करता येत नाही. स्वामींच्या अखंड नामस्मरणाची ती अव्यक्त फलश्रुती असते. आपण स्वामी समर्थांचा हात आपल्या हातात घेतला की स्वामींची सोबत आपल्याला आपोआप मिळते. एक अखंड अशा प्रेममयी स्वामी नामाची ती सुखद फलश्रुती असते. स्वामी सर्व काही करतात, मी केवळ निमित्त मात्र आहे, ही भावना मात्र दृढ हवी. थोडक्यात काय तर स्वामी समर्थांच्या प्राप्तीसाठी अखंड नामस्मरणाची नितांत आवश्यकता आहे. ह्या स्वामीनामात विलक्षण गोडवा आहे. स्वामींविषयी आपल्या मनात अतूट प्रेम हवे तरच स्वामी सहवास प्रत्यक्ष लागतो. तुम्हाला मी आणखीन एक सांगते की स्वामींना शरण गेल्याशिवाय स्वामी आपले आहेत ही भावना दृढ होत नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे स्वरूप जाणून घेऊन आपण अखंड नामात राहायला पाहिजे. त्याला या भक्तिराज्यात खरोखरच पर्याय नाही. आपल्या मानवी देहाचे सार्थक या अखंड नामस्मरणात आहे. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ पुन्हा मानवी अवतार धारण करतील की नाही माहीत नाही, परंतु त्यांनी नामावतार आपल्यासाठी धारण केलेला आहे हे ध्यानात ठेवून त्यांची नामपूजा आपण बांधायला नको का? त्यासाठी स्वामीनाम आपल्या सर्वांगात झंकारून उठले पाहिजे. स्वामी नामाचा घोष आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात घुमायला हवा. त्या नामाचा प्रतिध्वनी सर्वांगात उमलायला हवा, तरच स्वामी आपल्यापाशी नाममाध्यमातून आले आहेत याचा साक्षात्कार घडेल. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.